मुलांनो, आज आपण या ठिकाणी बाटलीचा खेळ खेळूयात. तर चला, आपण सांगितलेल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी हा खेळ खेळायला सुरुवात करूया. One two three start. चला, तेजस्वी जिंकली, तिचं नाव लिहा. चला, ह्या दोन पुढच्या तयार, बाटल्या दोन बाजूला ठेवा आणि सेंटरच्या त्या गोलपशी उभे राहा. तयार, one two three start. Arya जिंकली, आर्याचं नाव लिहा. चला, पुढच्या दोन बाटल्या साईडला ठेवा. हां, तयार, बाटल्या बाजूला ठेवा. चलो, one two three start. Samiksha जिंकली, समीक्षाचं नाव लिहा. चला, पुढच्या दोन, दोघी कोण येतात? चला लवकर. चला तयार, सेंटरच्या गोलपशी उभे राहा. हां, one two three start. Sakshi जिंकली. चला, साक्षीचं नाव लिहा. चला, पुढच्या दोन बॉटल बाजूला ठेवा. चला दोन, चला लवकर फास्ट. तयार, वन टू थ्री स्टार्ट. श्रद्धाचं नाव लिहा. चला, पुढच्या दोन. हां, वन टू थ्री स्टार्ट.
सानिकाचं नाव लिहा. चला पुढच्या दोन. चला बॉटल बाजूला ठेवा. दोघी चला लवकर. तयार? One two three start. हा चला दोन, चला बॉटल बाजूला ठेवा. हा तयार? One two three start. हा सावली जिंकली. अभिनंदन सर्व विजेत्यांचे अभिनंदन. तर अशा पद्धतीनं हा आपल्याला खेळ खेळता येईल बघा.